नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे म्हणजेच Value Education Fundamentals या अभ्यासक्रमात आता आपण सत्र बाराचा भाग तीन बघणार आहोत. या सत्राचं नाव आहे प्रिन्सिपल्स अँड मॉरल क्वालिटीज म्हणजेच तत्वे आणि नैतिक गुण. माझ्याबरोबर श्री पराग तांदळे या सुद्धा भागात असणार आहेत, जे चर्चा करणार आहेत. तर सत्र बाराच्या या तिसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आधीच्या भागात आपण खरेपणा आणि प्रामाणिकपणाबद्दल चर्चा केली होती. आपण हे गुण आपल्यामध्ये आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये विकसित करण्याची गरज आहे, यावरही आपण चर्चा केली होती. तुम्हाला आठवत असेल हे सगळं. आता सरळ मार्गावर चालण्यास सक्षम होण्यासाठी अधिक गुण देखील आवश्यक आहेत. आता समजा यापैकी एक म्हणजे प्रांजळपणा, ज्याला आपण इंग्रजीमध्ये सिन्सिरिटी म्हणतो, आणि निष्ठा. आता प्रथम खरोखर प्रांजळपणा काय आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तो स्वतःच एक वेगळा गुण आहे का, की गुण आणि अभिवृत्ती यांचा एक सुंदर मेळ आहे? आणि तो खरेपणा आणि प्रामाणिकपणापेक्षा वेगळा आहे का, की त्यामध्ये खरेपणा आणि प्रामाणिकपणाचा समावेश होतो? मग एक असाही प्रश्न येतो की प्रांजळ राहून खोटं बोलणं शक्य आहे का? तुम्ही प्रांजळपणे खोटं बोलू शकता का? सिन्सिअरली खोटं बोलू शकता का? किंवा प्रामाणिक असणे आणि खोटं बोलणं असं शक्य आहे का? आता सत्यवादी असणं पण प्रांजळ नसणं हे तरी शक्य आहे का? आणि मग असा एक प्रश्न येतो की विश्वासार्हता म्हणजे नक्की काय? आणि मग विश्वासघात किंवा दगाबाजीचा अर्थ काय होतो? एकदा विश्वासार्हता आपल्याला स्पष्ट झाली की मग विश्वासघात म्हणजे काय यावर सुद्धा आपल्याला स्पष्टपणे विचार करता येतो. आणि सदाचरणात विश्वासार्हता हा महत्त्वाचा घटक का आहे? हे खूप गहन प्रश्न आहेत आणि या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण तीन मिनिटाचा वेळ घेणार आहोत. हे जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला समोर दिसत आहेत तुमच्या स्क्रीनवरती. तुम्ही ते प्रश्न वाचा. आणि हे महत्त्वाचे का आहेत? कारण की हे जे सर्व गुण आहेत ते गुण नक्की काय आहेत हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. कदाचित आपण नकळत ह्या ह्या गुणांना सरावात आणत नाही आहोत दैनंदिन जीवनामध्ये, मग मात्र आपल्याला आपल्या अभिवृत्तींकडे लक्ष देणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, तर तीन मिनिटं व्हिडिओ थांबून तुम्हाला उत्तर लिहायचं आहे आणि व्हिडिओ सुरू ठेवायचा आहे.
तर परागजी, मला तुम्हाला विचारावंसं वाटेल ॲक्च्युली ह्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही देऊ शकाल का?
ओके. तर प्रांजळपणा आणि खरेपणा या प्रामाणिकपणापेक्षा कसा वेगळा आहे किंवा प्रांजळ असणे आणि खोटे बोलणे शक्य आहे का?
हं, हं, हं.
हे खूप अवघड आहे. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या प्रांजळ व्यक्तीकडे किंवा सिन्सिअर व्यक्तीकडे पाहता तेव्हा प्रांजळपणे प्रांजळपणा म्हणजे सत्यता, म्हणजेच प्रामाणिक असणे आणि म्हणून आपण त्याच्यात फरक करू शकत नाही.
हो. <laughs> हो. बरं, बरं.
तर सत्यप्रिय व्यक्तीपासून आपण हे गुण वेगळे करू शकत नाही, असायलाच हवे.
म्हणजे हे सगळे गुण असायलाच पाहिजे त्या व्यक्तीमध्ये. ओके.
त्यामुळे मला असं वाटतं की प्रामाणिक माणूस, एक प्रामाणिक माणूस हा सत्यवादी असतो, नेहमीच खरे बोलतो आणि खोटे बोलणे आणि अप्रामाणिक वागणे ही अशी गोष्ट आहे की जी त्याला सहन होऊ शकत नाही.
नेहमीच खरं बोलतो. ओके. खरंच आहे, खरंच आहे. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की जेव्हा आपण म्हणतो की कोणीतरी प्रांजळ आहे, someone is sincere, very sincere, ह्याचा अर्थ ती व्यक्ती सत्यवादी आहे आणि ती व्यक्ती प्रामाणिक देखील आहे.
हं, हं.
अन्यथा जर ती व्यक्ती सत्यवादी नसेल तर ती प्रांजळ आहे असं आपण म्हणू शकत नाही.
नाही.
बरोबर आहे? असंच तुम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे तुमच्याकडे खोटे बोलणारा खूप प्रांजळ विद्यार्थी असू शकत नाही. <laughs> शिक्षक म्हणून ते तुम्ही स्वीकाराल का?
<laughs>
तुम्हाला काय वाटतंय?
वेल नाही. अ, मला असं म्हणायचं आहे की जर आपण एखाद्या व्यक्तीच्या नैतिक क्षमतांबद्दल पाहिले तर आपण तसे करू नये.
ओके. बरोबर.
जर व्यक्ती प्रांजळ असेल तर तो प्रामाणिक असावा आणि तो सत्यवादी देखील असावा, असं मला वाटतं.
खरंच आहे. राईट. Wonderful, wonderful. म्हणजे तुम्ही जे म्हणता आहे ते अगदी बरोबर आहे की प्रांजळ व्यक्ती हा सत्यवादीही असावा आणि तो प्रामाणिक पण. त्यामुळे प्रांजळपणापासून हे आपण बाजूला घेऊ शकत नाहीत गुण.
शकत नाही.
येस. अजून काही?
येस. आता दुसरा प्रश्न असा आहे की खरे बोलणे म्हणजे प्रांजळ नसणे शक्य आहे का?
हं, हं.
पुन्हा तोच अवघड प्रश्न. आणि मला मला नेहमी असे वाटतं की जर एखाद्या व्यक्तीने काही चूक केली असेल आणि ती व्यक्ती येऊन तुम्हाला सांगते की मी काहीतरी चुकीचे केलेले आहे, म्हणून मी मनापासून सांगतो, म्हणून मी तो व्यक्ती मनापासून सांगतो की त्याने काहीतरी चूक केली आहे, हा त्याचा एक प्रकारचा सिन्सिअर सिन्स प्रांजळपणा किंवा ही त्याची सिन्सिअरिटी आहे.
ओके. बरोबर आहे. सिन्सिअरिटी आहे. बरोबर.
ओके, शंका नाही. पण त्याने काही चूक केली आहे आणि त्यामुळे आधार किंवा पाया जर त्याचा चुकीचा असेल तर तुम्ही असे म्हणू शकत नाही की त्याने काहीतरी सत्य केले आहे आणि ती तुम्हाला सांगत आहे की परंतु त्याने यापूर्वी काही चुकीचे काम तुम्ही दूर करू शकत नाही किंवा केले असेल त्याच्यापासून आपण दूर करू शकत नाही स्वतःला.
हो. हो. बरोबर आहे. हो.
त्यामुळे उद्देश किंवा हेतू फारसा प्रामाणिक नव्हता, फारसा चांगला नव्हता, म्हणून त्याने जी काही उत्तरार्धात केले ते निरर्थक आहे.
बरोबर आहे. हो.
तर होय, सत्यवादी असणे पण त्याचबरोबर प्रांजळ नसणे हे शक्य आहे.
बरोबर आहे. हो. बरोबर.
अशी उदाहरणे आपल्याला आपल्या आजूबाजूलाही बरेच बघायला मिळतात.
बरोबर.
जसं की पण त्या व्यक्तीकडे खरोखरच जर चांगली नैतिकता आहे असा विचार करू नये.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांनी चूक केलेली आहे ते त्यांनी खरं येऊन सांगितलेलं आहे, पण चूक झालेली आहे तो मात्र तो खरेपणा नव्हता.
येस. नव्हता.
सो ठीक आहे, म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती सत्यवादी असते तेव्हा ती प्रांजळ देखील आहे याची हमी काही आपल्याला देता येत नाही, कारण ती सत्यवादी असू शकते, खरं सांगू शकते, परंतु प्रांजळ नाही.
देता येत नाही.
कारण तुम्ही म्हटल्याप्रमाणे प्रांजळ असण्यासाठी सत्यापेक्षा अधिक गुण लागतात, त्यासाठी प्रामाणिकपणाही लागतो. कदाचित त्यांनी जी काही चूक केली आहे ती अप्रामाणिकपणे केली असेल तर हेही शक्य आहे.
बरोबर.
यासाठी कदाचित वैयक्तिक शिस्त देखील आवश्यक आहे. यासाठी उदाहरणार्थ कठोर परिश्रम आवश्यक आहेत की सतत तसंच चांगलं वागायचं. म्हणून जेव्हा तुम्ही या सर्व गोष्टी एकत्र ठेवता तेव्हा माणूस प्रांजळ होतो, सिन्सिअर आहे असं आपण म्हणू शकतो.
प्रांजळ.
म्हणून जर एक घटक गहाळ झाला असेल तर तो प्रांजळ असू शकत नाही. ग्रेट. चला तर मग पुढे जाऊया. पुढच्या प्रश्नाबद्दल सांगणार का?
निश्चित. तर पुढचा प्रश्न होता विश्वासार्हतेचे काय?
बरोबर.
तर विश्वासार्हता म्हणजे निष्ठा, याशिवाय दुसरं काही नाही आणि ते तिथेच आहे, ते आपल्याला अंगभूत आहे.
हम्म. ओके. बरं. बरोबर आहे.
जसं की लग्न झाल्यावरती आपण एकमेकांशी खूप निष्ठावान असतो.
हम्म.
आपल्या नात्यात, प्रत्येक नात्यात आणि आपले मित्र किंवा आपले नातेवाईक सर्वांशी आपण खूप एकनिष्ठ असतो.
बरोबर आहे.
विश्वासार्हता ही एक अशी गोष्ट आहे की जी तुम्हाला प्रामाणिकपणा देते, जी तुम्हाला एकमेकांची काळजी घेते किंवा सामायिक करते.
राईट. Very true. Right.
आम्ही एकमेकांना आधार देतो आणि एकमेकांना दिलेली वचने ते आम्ही पूर्ण करतो.
बरोबर आहे. पूर्ण करतो.
आणि हे खरोखरच एक प्रकारचं वेगळं स्वरूप आहे असं मला वाटतं.
ओके.
त्यामुळे मला आध्यात्मिक गुणवत्ता आहे एखाद्या व्यक्तीची असं याबद्दल वाटतं.
हम्म. Very good. So ही एक आध्यात्मिक गुणवत्ता आहे प्रांजळपणा असणं म्हणजे, आणि विश्वासार्हता जे आपण चर्चा करायला सुरुवात केली आहे, तर पुन्हा तो प्रांजळपणाचाच भाग झाला, राईट?
बरोबर,
म्हणून जो विश्वासू नाही तो प्रांजळ असू शकत नाही. बरोबर आहे?
अगदी बरोबर.
ग्रेट. सो आता विश्वासार्हता आपण समजून घेतोय, मग दगाबाजीचा अर्थ तुमच्या मते काय होऊ शकतो?
येस, दगाबाजी हे निष्ठेच्या अगदी विपरीत आहे, विरुद्ध आहे.
ओके.
हा विश्वासघात आणि लोकांचा विश्वासघात आहे आणि विश्वासघात करणारा माणूस हा प्रामाणिक नाही.
बरोबर आहे.
सर्वप्रथम तो प्रांजळ नसतो.
<chuckles> बरोबर आहे. बरोबर आहे.
आपण असे म्हणू शकतो की त्या व्यक्तीचे चारित्र्य चांगले नाही.
अरे बापरे, म्हणजे खूपच ही गंभीर गोष्ट आहे ॲक्च्युली.
येस,
त्यामुळे प्रांजळ व्यक्ती अत्याचारी असू शकत नाही. बरोबर आहे? आणि त्याचबरोबर या दोन्ही गोष्टी एकत्र जात नाहीत, आणि जर कोणी दगाबाजीने वागत असेल तर त्याला आपण प्रांजळ म्हणता येणार नाही.
नाही.
अर्थातच सदाचरणात विश्वासार्हता हा महत्वाचा घटक का आहे ह्याच्यावरती ॲक्च्युली आपण विचार करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल?
ओके. विश्वासार्हता ही एक प्रकारची छत्री आहे, अम्ब्रेला आहे आणि एक वटवृक्ष आहे की ज्यामध्ये अनेक गुण आणि तत्वे आहेत.
बर बर. ओके. बर.
म्हणून विश्वासार्हता म्हणजे विश्वासार्हता म्हणजे विश्वासूपणा आहे आणि हे एक सर्व गुण एकत्र जमल्यास विश्वासार्हता निर्माण होते.
हो. बरोबर आहे. बरोबर.
जसं की सर्व तत्वांशी एकनिष्ठ राहणे ही एखाद्या व्यक्तीकडून अपेक्षित असलेली एक सामान्य अशी गोष्ट आहे, आपण ज्याची अपेक्षा धरू शकतो आणि तेव्हाच आपण त्या व्यक्तीला खरोखरच प्रांजळ आणि प्रामाणिक व्यक्ती देखील म्हणू शकतो.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
जर आपण निष्ठा असेल तर आपण हे सर्व गुण घेऊ शकतो आणि हे एक परिपूर्ण प्रकारचं संयोजन आहे असं मला वाटतं.
बरोबर. Great, great, wonderful. So ह्या सगळ्या तत्वां प्रती आपली निष्ठा असायला पाहिजे. त्यामुळे ते खरेपणासारखे आपण म्हणतो की खरेपणा हा सर्व सद्गुणांचा पाया आहे. इतर सर्व सद्गुण विकसित करण्यासाठी विश्वासार्हता देखील आवश्यक असते, अन्यथा त्याशिवाय इतर सद्गुणांचा विकास होऊच शकत नाही. तर मी म्हणजे एक गंमत म्हणून उदाहरण द्यायला एक गोष्ट सांगते. तर असं आहे की तुम्हाला माहिती आहे की चहा हे चहा बनवण्यासारखं आहे. पहिला घटक म्हणजे पाणी. मला वाटतं की आपण तेच करतो, बरोबर?
येस, बरोबर.
पाणी उकळायला ठेवतो, प्रथम आपण पाणी उकळायला ठेवतो, मग त्याच्यानंतर साखर मे बी घालतो. पण म्हणजे पाणी नसेल तर बाकीच्या गोष्टी म्हणजे चहा पावडर असेल, दूध असेल, दुधात पाणी आहे, विशेषतः पाणीदार दूध, म्हणजे अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही विचार करू शकता की तुम्हाला माहिती आहे साखर स्वतःहून पुरेशी नाहीये, नुसतंच साखर टाकणं पुरेसं नाही, त्यामुळे पाण्याचाही घटक आहे, म्हणजेच ती विश्वासार्हता असली पाहिजे.
नाही,
मग इतर गुण अर्थपूर्ण होतात. एक छोटंसं हे दैनंदिन जीवनातलं उदाहरण <laughs> ॲक्च्युली दिलेलं आहे.
अर्थपूर्ण, अगदी खूप सुंदर.
त्यामुळे खूप छान तुम्ही सगळ्यांना एक्सप्लेन करून सांगितलं, धन्यवाद. आता आपण पुढे जाऊयात. तर अशा काही परिस्थितींचे वर्णन करा ज्यामध्ये अविश्वासूपणा होता किंवा प्रांजळपणा नव्हता म्हणून सदाचरणात अडथळा निर्माण झाला. तर आपण एक दोन मिनिटाचा इथे वेळ काढूया. काही प्रसंग आपल्याला आपल्या आयुष्यामधले लिहायचे आहेत. विचार करा जिथे सिन्सिरिटी नव्हती, प्रांजळपणा नव्हता आणि म्हणून सदाचरणात अडथळा ठरला. त्याचा परिणाम आपल्या आचार विचारांवर झाला आहे, आपण यापासून भरकटलो आहे. तर प्रांजळपणा न राहिल्यामुळे या सरळ मार्गातून सुद्धा आपल्याला बाहेर पडावं लागलं. तर तुमची उत्तरं लिहिण्यासाठी ऑफकोर्स दोन मिनिटाचा वेळ घेऊया. तुम्हाला जितके मुद्दे ओळखता येतील तुमच्या आयुष्यामधले ते तुम्हाला ओळखायचे आहे. I am sure तुमच्या लक्षात आलं असेल. परत एकदा पटकन सांगते की अविश्वासूपणा किंवा प्रांजळपणाचा अभाव हे सदाचरणात अडथळा होते. व्हिडिओ दोन मिनिटांसाठी थांबवायचा आहे, तुमचं उत्तर लिहायचं आहे आणि व्हिडिओ सुरू ठेवायचा आहे. Great, wonderful. तुम्ही तुमची उत्तरं लिहिलेली असणार आहेत. सो परागजी, तुम्ही तुमचे विचार मांडणार का ह्या प्रश्नाबद्दल?
ओके, धन्यवाद. निश्चितच. तर दुर्दैवाने समाजामध्ये आपण पाहिल्या जाणाऱ्या परिस्थितींपैकी एक म्हणजे पती-पत्नीमधील एक अतिरिक्त वैवाहिक नाते.
बरोबर.
आजकाल तुम्हाला माहिती आहे की हे घडणं खरं तर खूपच दुर्दैवी गोष्ट आहे आणि आजकाल अनेक अशी जी साधने आहेत किंवा जसं की सोशल मीडिया म्हणा आणि ते सर्व बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या ह्या गोष्टीला कधी-कधी हातभार लावला जातो किंवा यांचा वापर केला जातो, त्यामुळे त्याचाही परिणाम होतो.
हम्म. बरोबर बरोबर.
तर कारणेही अनेक आहेत, पण ही परिस्थिती मात्र गंभीर आहे.
आणि एकदा की हे सुरू झाले की काय होते की तुम्हाला माहिती आहे की अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला लपवायच्या आहेत आणि त्या लपवण्यासाठी त्याचं किंवा त्याचं रक्षण करण्यासाठी तुम्हाला खोटं बोलावं लागतं किंवा खोटं बोलणं आवश्यक आहे.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे पती असो वा पत्नी असो तर ते खोटे बोलायला सुरुवात होतात आणि ते एकमेकांशी अप्रामाणिक होतात.
बरोबर. हं, हं.
आणि दुर्दैव असं की याचा परिणाम हा मुलांवरतीही देखील होतो.
नक्कीच, नक्की.
आणि मुले किंवा कुटुंबातील इतर सदस्यही ते जिथे काम करत आहेत अगदी कामाचे वातावरण देखील कधी-कधी खूप वाईट होते आणि त्याचा सर्वात महत्त्वाचा एक नकारात्मक परिणाम होतो.
बरोबर. हं, हं.
तर पुन्हा अप्रामाणिकपणा डोकवायला लागतो.
अगदी, नक्की.
तर प्रांजळपणा त्या व्यक्तीपासून सिन्सिअरिटी ती हळूहळू दूर निघून जायला लागते. आणि जसे आपण आधीच सांगितले की प्राम प्रांजळपणा किंवा सॉरी प्रामाणिकपणा हा एक आत्मा आहे, तो एक आत्म्याचा सुंदर असा गुण आहे.
बरोबर आहे. हां, हां. नक्की. गुण आहे. खरंच आहे.
त्यामुळे पुन्हा त्या व्यक्तीच्या संपूर्ण नैतिक विचारांवर आणि नैतिक वर्तनावर देखील त्याचा परिणाम होतो.
बापरे! बरोबर आहे.
तर मुळात अशा प्रकारे हा अविश्वास वाढीस लागतो आणि प्रांजळपणाचा अभाव असतो.
बरोबर आहे. नक्की.
आणि मग हेच सर्व सदाचरणाच्या किंवा स-, सदाचाराने वागण्याच्या आड येत असते.
अगदी. एक अ, दैनंदिन जीवनातलं एक दुर्दैवी उदाहरण आहे, पण तुम्ही ते नीट समजावून सांगितलं. Thank you very much. आणि मला वाटतं की तुम्ही दिलेलं उदाहरण आजच्या समाजासाठी अतिशय समर्पक आहे. खरोखरच खूप योग्य आहे, जिथे पत्नी आणि पती यांच्यातील विश्वासूपणा दुर्दैवाने भूतकाळातली गोष्ट बनत चाललेली आहे. हे दुर्दैव आहे. आणि ते तरुण म्हणून खरोखरच आपण सर्वांनी अत्यंत सावध असलं पाहिजे की आपण ह्या सहज सोप्या नातेसंबंधांना ना बळी पडू नये, जे दुर्दैवाने तरुणांमध्ये आणि विवाहित लोकांमध्येही अधिक लोकप्रिय होत चाललेले आहे अशा पद्धतीचं वागणं.
बरोबर.
म्हणून तुम्ही म्हटल्याप्रमाणे जोडीदाराशी अविश्वासी राहून उदाहरणार्थ काय होईल, म्हणजे त्याचे परिणाम काय होऊ शकतात, तर मुलांवरती अन्याय होईल किंवा इतर नातेवाईकांवरती, आणि नंतर अधिक अप्रामाणिक कृत्य सतत सतत होत राहतील, कारण तुम्हाला सतत काहीतरी लपवायचं आहे.
परिणाम होत राहत.
नंतर खोटं बोलणं आणि अशा अनेक गोष्टी. आणि अर्थातच एखादी व्यक्ती सर्व मूल्य, सर्व जे गुण आहे, जसं आत्म्याचा गुण आपण मगाशी म्हणालो, ते गमावून बसतील आणि साहजिकच सरळ मार्गापासून दूर जातील. त्यामुळे काय होईल तर सदाचरण नष्ट होईल. सो मला वाटतं प्रामाणिकपणा आणि निष्ठा या दोन अत्यंत महत्त्वाच्या आध्यात्मिक गुणांवरली ही जी चर्चा होती ती केवळ इंटरेस्टिंगच नाही, तर ही एक अभ्यासपूर्ण आणि ज्ञानवर्धकही आहे. आपल्याला अनेक गोष्टींचे इन्साइट्स मिळतात. जेव्हा आपण आपला नैतिक दर्जा उंचावतो आणि सतत प्रयत्न करतो तेव्हा आपले चारित्र्य कसे तयार होते ते आपण पाहत असतो.
अशा परिस्थितींबद्दल बोलणं जिथे प्रामाणिकपणाचा अभाव असेल आणि निष्ठा किंवा विश्वासूपणाचा अभाव असेल, ते आपल्याला सरळ मार्गावर चालण्याच्या, सरळ मार्गावरून चालण्याचा जो काही आपण प्रयत्न करत असतो त्यामध्ये काय होते, अडथळा म्हणून आपल्यासमोर निर्माण होतात. आणि काही वेळा हे अडथळे आपल्याला सरळ मार्गावरून इतके दूर घेऊन जातात की आपल्याला परत येणं अशक्य असतं. दर दिवशी आपल्यावर वेगवेगळ्या प्रकारची कामं आणि जबाबदाऱ्या या सोपवल्या जातात.
सोपवलं असतं,
का अर्थपूर्ण आणि फलदायी जीवन जगण्यासाठी आपण त्या पार पाडल्या पाहिजेत, पण कशा, तर सिन्सिअरली. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला काही काळ कौटुंबिक व्यवसायावर लक्ष ठेवण्यास सांगितलं जातं, ठीक आहे, किंवा एखाद्या व्यक्तीला शाळेतील मुलांची काळजी घेण्यास सांगितलं आहे, त्यामुळे मुलांवर त्याची जबाबदारी सोपवली जाते. त्याचप्रमाणे असं असू शकतं की समुदायात एखाद्या व्यक्तीला समुदायाच्या घडामोडींवर लक्ष ठेवण्यासाठी आणि समुदाय ज्या आव्हानांमधून मार्ग काढत आहे, जे काही त्यांच्यासमोर आव्हानं आहेत त्यासाठी ते तोडगे काढत आहेत, उपाय शोधत आहेत, त्या ते काढण्यासाठी मदत करण्यास बोलवू शकतो. आता या सर्व कामांना आणि जबाबदाऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात नैतिक दक्षता आवश्यक आहे. <laughs> पण या सर्व परिस्थितीत, या प्रत्येक परिस्थितीत व्यक्ती जर प्रामाणिक नसेल तर याचा अर्थ काय होईल, <laughs> किंवा तो विश्वासू नाहीये. याचा अर्थ असा की या व्यतिरिक्त पूर्ण विश्वास बसला आहे पण कोणी पाहत नाहीये हे लक्षात आल्यावर व्यक्ती काय करू शकते की काहीतरी मालमत्ता असेल स्वतःच्या फायद्यासाठी वापरण्याचा निर्णय घेते. हे त्याच्याकडे उपलब्ध असलेल्या पैशांपैकी काही पैसे असतील, मे बी त्याला काहीतरी अधिकार दिलेले असतील, त्या अधिकाराचा तो चुकीचा वापर करतो.
वापर करत असतो,
म्हणजे त्याच्यावर विश्वास आहे पण कोणाचं लक्ष नाहीये तेव्हा हा या गोष्टी करतो. त्याच्यावर संगोपनासाठी सोपवलेल्या मुलांचा वापर अतिशय चुकीच्या उद्देशाने करत असेल. त्यामुळे इथे व्यक्ती त्याच्यावर असलेला विश्वास जो आहे ना तो गमावून बसते. आता जेव्हा कोणीही पाहत नाही तेव्हा त्या व्यक्तीला असं वाटतं की हे असं चालू शक म्हणजे it's okay, मी असं वागू शकतो, कारण कोणाच्या दुसऱ्याच्या लक्षात येत नाहीये. मग त्याने हे करण्याचा मार्ग शोधला आहे. ही शेवटी काय होतं, त्याची सवय बनते, थोडी हळूहळू सुरुवात होते.
सवय
मग अशा परिस्थितीत ती व्यक्ती इतर अनेक तत्व आहेत ज्यांच्याशी तडजोड करायला लागते आणि शेवटी सरळ मार्गावर चालण्यास सक्षम राहत नाही.
नाही,
आणि हे सदाचरणामध्ये तुमच्या लक्षात आलेलं आहे एक अडथळा होणार अप्रतिम. त्यामुळे केवळ आपल्या वैयक्तिक स्तरावरच नव्हे तर आपल्या व्यावसायिक स्तरावर, सामाजिक स्तरावर सुद्धा विश्वासार्हता ही आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
आपण ज्या वचनांशी बांधील आहोत ते स्वीकारले गेले पाहिजेत. आपण त्यांच्याशी एकनिष्ठ राहून त्या पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडल्या पाहिजेत, अन्यथा ते आपल्याला सरळ मार्गापासून विचलित करू शकते.
परागजी, धन्यवाद. तुम्ही या सेशनमध्ये खूप छान दैनंदिन जीवनातली उदाहरणं दिलेली आहेत आणि आता आपण सत्र बाराच्या शेवटी आलेलो आहोत, त्यामुळे तुमचं सत्र इथे संपलेलं आहे. ज्या गुणांबद्दल, अभिवृत्तींबद्दल चर्चा केली त्याबद्दल अधिक सखोल विचार तुम्ही करावात आणि मग आपण लवकरच भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.